नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त, अतिशय पवित्र, प्रत्येक क्षण पवित्र आणि या दिवशी केलेलं कार्य हे पूर्णत्वास जातं. या दिवशी जर भगवंताची भक्ती केली तर मिळणारं पुण्य हे अक्षय असतं. अक्षय म्हणजे कधी नष्ट न होणारं, जन्मोनी जन्म पुण्य ते आपल्याबरोबर राहणारं. असा अक्षय तृतीयाचा दिवस पुण्यवंत होणं. याच अक्षय तृतीया दिवशी पांडवांना भगवंताची सेवा केली होती, जास्त तप केलेलं होतं, विशेष म्हणजे धर्मराजानं. आणि या धर्मराजाला अक्षय तृतीयाच्या दिवशी अक्षय पात्र मिळालं होतं. तर अक्षय पात्र म्हणजे या पात्रातील अन्न कधीही संपत नाही, लाखो लोकांना जेवण देऊ शकते अक्षय पात्र. आणि अक्षय पात्रावरती पांडवांनी 12 वर्ष वनवास केला आणि त्यांनी 12 वर्ष याच अक्षय पात्रातून जेवण केलं आणि याच अक्षय पात्रातून लाखो साधू ऋषी मुनींना पांडवांनी अन्नदान केलं. आणि याच अक्षय पात्राची सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण नक्की भगवंताची सेवा कराल आणि आपल्याला विश्वास देखील निर्माण होईल. हा काळ जो होता हा महाभारताचा काळ होता आणि पांडवांना त्या ठिकाणी 12 वर्ष वनवास मिळाला. 12 वर्ष वनवास मिळाल्यानंतर पांडवांना फक्त कपड्यांनीशी बाहेर काढलं. राज्यातून पांडव जंगलामध्ये राहू लागले. काही नव्हतं खाण्यासाठी त्यांच्याकडे. बघा, फक्त जंगलातील फळं खाऊन पांडव राहत होते. त्याच वेळेला पांडव जंगलामध्ये आल्यात, धर्मराजा आलाय म्हणून पांडवांना भेटण्यासाठी हजारो ऋषी दररोज पांडवांच्या कुटीमध्ये येत होते. आता कुटीमध्ये आल्यानंतर प्रत्येक येणारा ऋषी एक आशा बाळगून येत होता की आम्ही पांडवाकडे गेल्यानंतर आम्हाला जेवण त्या ठिकाणी मिळेल आणि अशा आशेने ते ऋषी यायचे. परंतु पांडव त्या ठिकाणी जंगलामधून एक फळ आणून ऋषींचं समाधान करत होते, म्हणजे त्यांना भोजन देत होते. आता दररोज असं ऋषी येऊ लागले. पांडुपुत्र धर्मराजांना प्रश्न पडला की आता दररोज एवढे हजारो ऋषी येतात, मग आपण जेवण द्यायचं कुठून? घनघोर जंगल, त्यामधून दररोज एवढी फळं पोटभर देऊ शकत नव्हते. त्यावेळी धर्मराजाला फार वाईट वाटत असे. आणि एके दिवशी पांडवांच्या कुटीमध्ये त्यांचेच पुरोहित महर्षी धुमी हे ऋषी आले. त्या ठिकाणी विनम्रपणे पांडव सगळे पाया पडले. धर्मराजानं आपल्या पुरोहितांना विचारलं की महाराज, आमच्याकडे दररोज हजारो ऋषी येतात की धर्मराजांकडे काहीतरी सुंदर असं जेवण मिळेल, मनाचं समाधान होईल, पोटाचे समाधान होईल आणि म्हणून ऋषी येतात, परंतु आम्ही त्यांना फक्त फळं देऊ शकतो, पण काही दिवशी फळंसुद्धा कमी पडतात, त्यामुळे मला फार वाईट वाटते की त्यांना मी जेवण देऊ शकत नाही. महाराज, काहीतरी याच्यावरती उपाय सांगा. आणि त्यावेळी पुरोहित महर्षी धुमी यांनी सांगितलं धर्मराजांना, हे राजा, अक्षय तृतीयेचा दिवस आहे उद्या, या दिवशी मिळणारं पुण्य अक्षय असेल आणि ही संधी आहे तुला. तू सूर्यदेवांची उपासना कर, सूर्यदेवांचा 108 नावांचा तू जप कर मनापासून आणि यांच्यावरती उपाय तुला सूर्यदेवच देऊ शकतील. आणि अक्षय पात्राविषयी सगळी माहिती त्या ठिकाणी धर्मराजाला सांगितली.
धर्मराजाने ऋषींचा आभार मानले आणि त्या ठिकाणाहून ऋषी निघून गेले. आणि दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीयाचा दिवस होता. याच पुण्यवंत दिवशी धर्मराजाने फार मोठी सूर्याची तपश्चर्या केली. बघा, दिवसभर म्हणजे सूर्यदेवांचा 108 नावाचा जप केला आणि सूर्यदेव त्या ठिकाणी प्रसन्न झाले, प्रकट झाले. स्वतः सूर्यदेवांनी युधिष्ठिराला विचारलं की हे युधिष्ठिरा, तुला काय पाहिजे, मी प्रसन्न आहे. आणि त्यावेळी युधिष्ठिराने सगळं सांगितलं. आम्हाला 12 वर्ष वनवास मिळालाय. माझ्या परिवाराकडे जंगलामध्ये हजारो ऋषी माझ्याकडे आशेने येतात जेवणासाठी, परंतु मी सगळ्यांना जेवण देऊ शकत नाही. हे सूर्यनारायणा, माझ्या मनाची इच्छा पूर्ण करा. त्यावेळी सूर्यनारायणांनी सांगितलं की तुला काय पाहिजे. त्यावेळी युधिष्ठिर म्हणाला की मी सगळ्यांना जेवण देऊ शकेल असं तुम्ही काहीतरी करा. आणि त्यावेळेला एक तांब्याचं पात्र म्हणजेच अक्षय पात्र सूर्यदेवांनी धर्मराजांना दिलं, म्हणजेच युधिष्ठिराला, आणि त्याला सांगितलं, या अक्षय पात्रातून लाखो लोकांना तू जेवण देऊ शकतोस. फक्त 12 वर्ष तुझा वनवास आहे, तोपर्यंत तुझा परिवार सगळा या ठिकाणी पोटभर अन्न खाऊ शकेल. आणि या अक्षय पात्रातले अन्न संपेल ते केव्हा, तर ज्या वेळेला द्रौपदी अक्षय पात्रामध्ये जेवण करेल शेवटी, आणि जेवल्यानंतर हे अक्षय पात्र ज्या वेळेला साफ करेल त्याच वेळेला या अक्षय पात्रातील अन्न संपेल आणि याच्यानंतर दुसऱ्या दिवशीच परत या अक्षय पात्रातून अन्न मिळू शकेल. अशी सर्व माहिती अक्षय पात्राची सांगितली. मनाला इच्छा येईल ते अन्न अक्षय पात्र तुला देईल असं वरदान त्या ठिकाणी सूर्यनारायणांनी दिलं आणि हे अक्षय पात्र दिले. तो दिवस होता अक्षय तृतीयेचा आणि सूर्यनारायण त्या ठिकाणी गुप्त होऊन निघून गेले आणि पांडुपुत्र युधिष्ठिर आपल्या कुटीमध्ये जंगलामध्ये गेला. त्याच दिवसापासून 12 वर्ष दररोजचे बघा हजारो ऋषी ज्या ज्या ठिकाणी वनवासाला पांडव जायचे, जंगलामध्ये जागा बदली व्हायच्या, त्या त्या ठिकाणी हजारो ऋषी येत होते आणि सुंदर असं अन्न पांडव साधू ऋषींना देत होते. एवढंच नाही तर गोरगरिबांना सुद्धा अन्न द्यायचे. पांडव अक्षय पात्रातून मनाला इच्छा येईल ते अन्न त्या अक्षय पात्रात तयार होत होतं. आणि संध्याकाळी शेवटी द्रौपदी त्या ठिकाणी अक्षय पात्रामध्ये जेवण करायची आणि अक्षय पात्र साफ करून ठेवायची. त्याच वेळेला अन्न संपायचे. आणि ही बातमी दाही दिशेला पोचली. आणि ही बातमी जेव्हा दुर्योधनापर्यंत पोचली तेव्हा दुर्योधनाला खूप दुःख झालं, कारण त्याचे विचारच वाईट होतं. त्याला वाटलं की पांडवांना आम्ही राज्यातून बाहेर काढलं, त्यांना वनवासाला पाठवलं, तरी पण पांडव लाखो लोकांना जेवण देतात आणि ते कसं? त्यांनी त्याचा शोध घेतला याचाच आणि त्याला समजलं की अक्षय पात्र पांडवांना मिळाले आणि या अक्षय पात्रातले अन्न संपत नाही.
बघा, दुर्बुद्धी किती दुर्योधनाची. त्यावेळी दुर्योधनांनी एक योजना देखील आखली की पांडवांना काहीतरी शाप मिळावा आणि अक्षय पात्र पांडवाकडून जावं. दुर्योधनाची बुद्धीच वाईट होती, म्हणून दुर्योधनाने एक योजना आखली. महर्षी दुर्वासा यांना आपल्या दरबारी बोलावलं आणि महर्षी दुर्वासा यांची फार मोठी ताकद होती, म्हणून दुर्योधनाने ठरवलं की त्यांची दररोज सेवा करायची व तो मग रोज सेवा करू लागला. सेवा करता करता महर्षी दुर्वासा ऋषी दुर्योधनावरती प्रसन्न झाले. त्यांना माहीत नव्हतं की दुर्योधन काहीतरी कपट करेल. आता प्रसन्न झाल्यानंतर महर्षी दुर्वासा यांना दुर्योधनाने अक्षय पात्राविषयी सांगितलं. तेव्हा महर्षी दुर्वासा यांना सुद्धा पांडवांच्या अक्षय पात्राचं कुतूहल वाटलं आणि दुर्योधनाने सगळं सांगितलं की दिवसभर अन्न मिळतं, किती बी लागल तेवढं, परंतु संध्याकाळी ज्यावेळी द्रौपदी या पात्रामध्ये जेवण करेल आणि ते पात्र साफ करेल तिथून पुढे अन्न मिळणार नाही, हे सगळं दुर्योधनाने दुर्वास ऋषींना सांगितलं. त्यानंतर तो दुर्वासा ऋषींना म्हणाला की तुम्ही द्रौपदी जेवल्यानंतर जा, म्हणजे बघू पांडव तुम्हाला जेवण कसे देतील. आणि या ठिकाणी महर्षी ऋषींनी ठरवलं. बघा, पांडवांकडे जाण्यासाठी महर्षी ऋषी पांडवांच्या कुटीकडे गेले, परंतु संध्याकाळी गेले आणि त्यावेळी सगळ्यांचं जेवण झालेलं होतं. द्रौपदी माता सुद्धा जेवण करून ते पात्र साफ केलेलं होतं. आता महर्षी ऋषी पांडवांच्या कुटीकडे गेले, त्यावेळेला त्यांच्याबरोबर त्यांचे अनेक शिष्य होते. अनेक शिष्य व दुर्वास ऋषी या सगळ्यांना आलेले पाहून द्रौपदी माता आणि पांडव आश्चर्यचकित झाले. आता काय करायचं? अक्षय पात्रातलं अन्न तर आता आपण देऊ शकत नाही, कारण द्रौपदीने जेवण केलेलं होतं, अक्षय पात्र साफ केलेलं होतं आणि आता जेवण दुसऱ्याच दिवशी मिळणार होतं. मग त्यावेळी पांडवांनी सांगितलं, हे ऋषी महाराज, तुम्ही आता नदीवर जाऊन आंघोळ करून या, आम्ही तुमची जेवणाची व्यवस्था करू. आणि मग सगळे ऋषी नदीवरती आंघोळ करायला गेले. मात्र या ठिकाणी द्रौपदी मातेनं भगवान श्रीकृष्णांची आराधना चालू केली. देवा, तूच वाचव रे आम्हाला. लक्षात ठेवा, संकटाच्या वेळी मनापासून इच्छा व्यक्त केली आणि भगवंताला यावं लागलं आपल्या भक्तासाठी. आणि स्वतः त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण पांडवांच्या कुटीमध्ये आले. त्यांचा राखणदार देखील तोच होता, भगवान श्रीकृष्ण. व ते त्या ठिकाणी आले आणि द्रौपदीला म्हणले, द्रौपदी, काहीतरी जेवण उरलं का ग? द्रौपदीने सगळा हा प्रकार सांगितला की मी अक्षय पात्र स्वतः जेवण करून साफ करून ठेवले, काही नाही म्हणजे काहीतरी पहा, एक कण तरी पहा. आणि त्यावेळी अक्षय पात्राला फक्त एक कण भाताचा लागलेला होता. मित्रांनो, एक कण, तो कण द्रौपदीने भगवान श्रीकृष्णांना दिला आणि भगवान श्रीकृष्णाने तो कण खाल्ला. बघा, इकडे चमत्कार झाला. सगळे साधू ऋषी महर्षी दुर्वासा यांचे शिष्य नदीवरून आंघोळ करून निघाले, परंतु सगळे ढेकर द्यायला लागले. बघा, पोटावरून हात फिरवू लागले. समाधान झालं त्यांचं आणि पोट भरल्याने आपण कण सुद्धा खाऊ शकत नाही. बघा, अखंड सृष्टीचा मालक त्या ठिकाणी आला आहे, ज्याच्याकडे विश्वास रक्षण करण्याची जबाबदारी आहे, सगळ्यांचं पोट भरण्याची जबाबदारी त्याची कला आहे. सगळ्या साधू ऋषींचं म्हणजेच महर्षी दुर्वासांचं पोट भरलं.
पांडवांच्या कुटीकडे आले आणि पांडवांना सांगितलं की तुम्ही आमच्यासाठी जेवण देऊ नका, आमचे पोट भरले आहे. हो, एक कण सुद्धा आम्ही खाऊ शकत नाही. आणि हे ऐकल्यानंतर अक्षरशः पांडवांच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. विचार करा भगवंताची ताकद. पुढे याच अक्षय पात्राच्या जोरावरती पांडव 12 वर्ष जंगलात राहिले. अक्षय पात्रातून अन्न खाल्लं म्हणजे भगवंताने मदत केली एवढंच नाही, तर गोरगरिबांना अन्नदान पांडवांनी त्या ठिकाणी केलं. दाही दिशेला ज्या ज्या दिशेला पांडव जात होते जंगलामध्ये, त्या त्या दिशेला अक्षय पात्रातून अन्न गरिबांना मिळत होतं. हजारो साधू ऋषींना त्या ठिकाणी अन्नदान केलं. बघा, या अक्षय पात्रातून आणि हे अक्षय पात्र मिळण्याचा दिवस म्हणजे अक्षय तृतीया आहे. विचार करा, अक्षय तृतीया हा दिवस किती महत्त्वाचा आहे. आपल्या पूर्वजांचं कर्ज फेडण्याचा दिवस आहे. त्यासाठी पूर्वजांचे स्मरण करा. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. पितृत्वाचा त्रास तुमचा कमी होऊन जाईल आणि ज्या भगवंताची सेवा करताय त्या भगवंताची सेवा नक्की करा. व्रत करा, उपवास करा, त्यांच्यापासून मिळणारं पुण्य तुम्हाला अक्षय असणार यात काही शंका नाही. कारण या ठिकाणी महाभारत आपल्याला सांगत आहे. तर मैत्रिणींनो, सुंदर अशी माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. ज्याची जास्त लोकांनी अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवंताची सेवा केली पाहिजे. आणि शेवटी कमेंटमध्ये सूर्यनारायण नमः अशी कमेंट जरूर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.